M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली शहर जिल्हा काँग्रेसची क्रांतीज्योत रॅली संपन्न. इंग्रजांना पळवून लावलेली क्रांतीज्योत काँग्रेसने प्रज्वलित केली. पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र प्रतिनिधी हारून नालबंद दिनांक दहा नऊ ऑगस्ट हा क्रांतिदिन. इंग्रजांच्या अन्यायाविरुद्ध बंड पुकारून भारतीय जनतेने त्यांना पळवून लावले. या रोमांचकारक इतिहासाला उजाळा देणाऱ्या क्रांतीज्योत रॅलीचे पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस चौकातील स्टेशन चौक महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून हुतात्मा स्मारकापर्यंत आयोजन करण्यात आले होते. सकाळी साडेआठ वाजता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पृथ्वीराज पाटील यांनी पुष्पहार अर्पण केले व राष्ट्रगीताचे गायन झाले आणि पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली क्रांतीज्योत रॅली मार्गस्थ झाली. स्वर्गीय वसंतदादा पाटील, हुतात्मा अण्णा पत्रावळे, कर्मवीर भाऊराव पाटील, लोकशाहीर अण्णा भाऊ साठे, सहकार तपस्वी माजी खासदार स्वर्गीय गुलाबराव पाटील व क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यांना पृथ्वीराज पाटील, शहाजी पाटील, अजित ढोले व रामचंद्र पवार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सांगली काँग्रेसने महापुरुषांना विनम्र अभिवादन केले. रॅलीत अग्रभागी पृथ्वीराज पाटील यांच्या हातातील क्रांतिज्योतीचे प्रज्वलन लक्षवेधी ठरले. इन्किलाब जिंदाबाद, वंदे मातरम, क्रांतिदिन चिरायू होवो, महात्मा गांधी की जय हो, स्वातंत्र्य सैनिक व हुतात्म्यांचा विजय असो अशा घोषणा ध्वज उंचावून काँग्रेस कार्यकर्ते देत होते. रॅली हुतात्मा स्मारकात पोहोचल्यावर तेथे पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून राष्ट्रगीत गायन झाले. या क्रांतीज्योत रॅली व महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करताना अजित सूर्यवंशी, भाऊसाहेब पवार वकील, अजित ढोले, प्रात एन डी बिरनाळे, शहाजी पाटील, अल्ताफ पेंढारी, विठ्ठलराव काळे, पैगंबर शेख, मौला वंटमुरे, अरुण पळसुले, अल्लाबक्ष मुल्ला, मनोज लांडगे, मनोज पवार, शिवाजी सावंत, विशाल सरगर, शमशाद नायकवडी, सीमा कुलकर्णी, मीना शिंदे व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.